नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks podcast number 67 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपला हा जो संतांचा महिमा या Tukoba Speaks माध्यमातून जगद्गुरु तुकोबारायांनी ज्याचं वर्णन केलेलं आहे, हा महिमा याची चर्चा आपण करत आहोत आणि या महिमेतला आजचा हा आपला शेवटचा अभंग असणार आहे. यानंतर आपण संगती, चांगल्या लोकांची संगती कशी असते याबद्दल जगद्गुरु तुकोबारायांचे विचार याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आजचा अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील अभंग क्रमांक 3656 आहे. आज आपण कुठल्याही परदेशी साहित्यिकाची चर्चा करण्यापेक्षा या भारतभूमीतील, उत्तर भारतातील समतेचा आणि मानवतेचा संदेश देणारे संत कबीर यांचे dohe आणि जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग यांची आपण चर्चा करणार आहोत. चला तर अभंगाला सुरुवात करूया आणि हा अभंग असा आहे. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते. काय द्यावे त्यांचे हवे उतराई, ठेविता हा जीव पायी थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती. तुका म्हणे वत्स धेनुवेचा चित्ती, तेसे मज येती सांभाळ. जगद्गुरु तुकोबाराय संत कशा पद्धतीने सांभाळतात हे या अभंगातून सांगितलेलं आहे. ते संतांविषयी स्वतःची कृतज्ञता व्यक्त करताना आपल्यालाही हा संदेश देतात की संत आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीने प्रभाव टाकतात किंवा संतांमुळे आपले जीवन कसे चांगले बनते. मग आपलं जीवन सुंदर करणाऱ्या या संतांचे उपकार कसे फेडावे? जगद्गुरु तुकोबाराय पहिल्याच ओळीमध्ये म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता हे संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, मला नेहमी जागे ठेवतात. माझी जी प्रज्ञा आहे, माझी जी न्यायबुद्धी आहे, ह्या माझ्या या न्यायबुद्धीला सतत संत काय करतात तर जागृत ठेवतात. त्याच्यावर कुठलाही पापुद्रा, त्यावर कुठलाही पडदा येऊ देत नाही. जर माझ्या मनावर, माझ्या बुद्धीवर अहंकाराचा, लोभाचा, द्वेषाचा जर कुठेही असा एखादा पापुद्रा निर्माण झाला तर हा द्वेष, हा लोभ, हा मोह, हा मत्सर दूर करण्याचं काम कोण करतात? संत करतात. म्हणजे एक प्रकारे माझं मन आणि माझी बुद्धी सतत काय करतात? जागृत ठेवतात. म्हणून या संतांचे उपकार मी काय सांगू आणि कसे फेडू? अशाच पद्धतीचा संतांचा उपकार किती आहे हे सांगणारा एक संत कबीरांचा दोहा आहे. त्यामध्ये संत कबीर सांगतात की सब धरती कागज करू, लेखनी सब वनराज, सात समुद्र की मसी करू, गुरु गुण लिखान जाय. सब धरती कागज करू, ही संपूर्ण धरती आहे, या धरतीचा मी जर कागद केला, लेखनी सब वनराय, आणि ह्या वनामध्ये जंगलामध्ये असणारे सर्व जे झाडं झुडपं आहेत, जे काही सजीव आहेत, ह्या सर्वांची मी काय केली, लेखणी केली. लेखनी सब वनराज. आणि या लेखणीच्या मध्ये जी शाई आहे ती कशाची आहे, सात समुद्र की मसी करू. ह्या सात समुद्रातलं सर्व पाणी एकत्र करून त्याची मी शाई केली, तरी सुद्धा गुरु गुण लिखान जाय, तरी सुद्धा गुरुचं महत्व हे लिहिलं जाऊ शकत नाही. एवढं गुरुचं महत्व हे महान आहे. अगदी अशाच पद्धतीनं महाराज सांगतात की काय सांगू आता संतांचे उपकार. महाराज सांगतात की आता संतांचे उपकार मी काय सांगू, कशा पद्धतीने मी संतांच्या उपकारांचं वर्णन करू. कबीरांचा आणखीन एक दोहा आहे, गुरु गोविंद दो उखडे काके लागो पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. गुरु आणि गोविंद दोघेही जर समोर असतील, म्हणजे ईश्वर आणि गुरु दोघेही समोर असतील, तर कुणाच्या पायाला लागावं, मी कुणाच्या पाया पडावं, तर बलिहारी गुरु आपने, आपले गुरुच, कारण त्यांनीच आपल्याला गोविंद दाखवलेला आहे, त्यांनीच आपल्याला ईश्वर दाखवलं. म्हणून महाराज म्हणतात की काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागवी. ह्या संतांचे उपकार मी काय सांगू, मला नेहमी ते काय करतात, जागृत ठेवतात. पुढे महाराज म्हणतात की काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई. त्यांना काय द्यावं की ज्यांच्या उपकारातून आपण उतराई व्हावं. आपण काही जरी दिलं तरी गुरुच्या या ज्ञानाची भरपाई होऊ शकत नाही. म्हणून त्यांना काही देत बसायचं नाही, त्यांचे उपकार फेडण्याचा प्रयत्न करायचा नाही, तर एक साधी गोष्ट करायची. काय करायची, तर काय करायचं, ठेवितो हा पायी जीव थोडा. आणि हा जीव काय करायचा, आपण त्यांच्या पायावर ठेवून द्यायचा, मग आपला विषय संपला. म्हणजे आपण संपूर्णपणे काय करायचं, गुरुला शरण जायचं. एवढं जरी आपण केलं तरी आपण काय करू शकतो, गुरुच्या उपकारातून ऋणातून मुक्त होण्यापेक्षा त्यांच्या ऋणातच राहून गुरुविषयी आपण कृतज्ञता जपू शकतो. कबीर महाराज गुरुविषयी अशा परिस्थितीमध्ये उतराई होण्यासाठी काय करावं हे एका दोह्यामध्ये सांगतात, जे की महाराजांनी सांगितलं. महाराजांनी काय सांगितलं, त्यांच्या ऋणात राहायचं, त्यांच्या चरणावर माथा ठेवायचा, बस एवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही, बाकी काही करायच्या भानगडीमध्ये सुद्धा पडायचं नाही. कबीरजी म्हणतात की गुरु सो प्रीत निवाहिये, जेही तत निबहे संत, प्रेम बिना ढिग दूर है, प्रेम निकट गुरु कंत.
तर कबीर महाराज लिहितात की गुरु सो प्रीत निभायो, गुरु सोबत काय करायचं? प्रेमानं राहायचं. जेही तत निबहे संत, म्हणजेच संतांसोबत सुद्धा कसं राहायचं? प्रेमानं राहायचं. गुरु म्हणजेच संतांनी यांच्यासोबत काय करायचं? प्रेमानं राहायचं. बाकी तुम्ही किती जरी सेवा केली आणि त्यांच्यासोबत जर आपुलकीनं प्रेमानं जर नाही राहिलो तर प्रेम बिना ढिग दूर है प्रेम निकट गुरुकंत. आणि मग तुम्ही सोबत असूनही जर तुमचं गुरुवर प्रेम नसेल तर त्याचा काही उपयोग नाही, गुरु तुमच्यापासून दूर आहे. प्रेम निकट गुरुकंत, जरी गुरु तुमच्यापासून दूर असतील पण तुमचं गुरुवर जर प्रेम असेल, आपुलकी असेल, त्यांच्याविषयी आदर असेल तर मग मात्र गुरु काय आहे तुमच्या सोबतच. अशा पद्धतीनं आपण गुरुच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, हे जगद्गुरु तुकोबाराय ही सांगतात आणि संत कबीर ही सांगतात. गुरु कसा उपदेश करतात? गुरु उपदेश करण्यासाठी त्यांना विशेष काही करावा लागत. महाराज त्यांच्या पुढच्या ओळीमध्ये सांगतात की सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविते. सहज बोलतात, सहज बोलून आपल्या हिताचा उपदेश करतात आणि आपल्यासाठी सायास करून मेहनत करून आपल्याला ते काय करतात? शिकवतात. म्हणजे ते प्रयत्न करतात. त्यांचं सहज बोलणं सुद्धा काय आहे? एक हित उपदेश आहे. महाराज ज्या पद्धतीनं सांगतात त्या पद्धतीनं कबीर सुद्धा सांगतात की गुरु कुम्हार शिष्य कुंभ है, घडी घडी काढे खोट, अंदर हात सहार दे बाहर बाहे चोट. गुरु कुंभार आहे, शिष्य कुंभार. कुंभार ज्याप्रमाणे एखादा गाडग घडवतो, घडा घडवतो, त्या पद्धतीनं गुरु आतून हात लावतो आणि वरून ठोप मारतो. म्हणजे जे कमी जास्त झालेलं आहे त्याला काय करतो तो असं बरोबर करतो. म्हणजे प्रेमानच गुरु कुमार शिष्य कुंभ हे घडी घडी काढे खोट, काय चुकले लगेच चूक काढतो. गुरुचा तुमची चूक काढण्याचा उद्देश काय असतो? तर तुमच्यामध्ये सुधारणा असतो, तुमचा अपमान करणे हा उद्देश नसतो. जर चुका नाही काढल्या तर आपल्यामध्ये सुधारणा होणार नाही. म्हणून आतून घड्याला ज्याप्रमाणे कुंभार एक हात लावतो तो प्रेमाचा असतो आणि बाहेरून ठोकून ठोकून घडा बरोबर करतो. अगदी गुरु सुद्धा एका बाजूने प्रेमानं सांगतो, दुसऱ्या बाजूने आपल्या चुका काढून देतो आणि ह्या चुकांची दुरुस्ती केल्यावरच काय होतं, आपण ज्ञानाला प्राप्त होतो. आणि मग हा सहज केलेला उपदेश, सायास करून केलेला उपदेश हा ज्या पद्धतीनं जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेला आहे अगदी त्याच पद्धतीनं आपले संत कबीर यांनीही सांगितलेला आहे. संत कबीरांचा आणखीन एक दोहा आहे, गुरु पारस को अंतरो जानत है सब संत, वह लोहा कंचन करे ये करे लये महंत.
ज्या पद्धतीनं कुंभार मातीपासून गाडगं बनवतो त्याच पद्धतीनं गुरु पारस को अंतरो, गुरु ज्या पद्धतीनं कुंभार हा घड्यासाठी देव आहे, कारण तो त्याला घडवतो. जगद्गुरु तुकोबारायांप्रमाणेच संत कबीर सुद्धा या ठिकाणी गुरुची आणि पारसची तुलना. पारस काय करतो? पारस हा एक असा धातू आहे किंवा अशी एक वस्तू आहे जी लोखंडाला सोनं करते. गुरु पारस को अंतर, गुरु आणि पारस यांच्यामध्ये काय अंतर आहे? तर पारस काय करतं तर लोखंडाचं सोनं करतं, तर गुरु काय करतो? माणसातून महंत तयार करतो, संत तयार करतो. व लोहा कंचन करे ये लय करे महंत. आणि गुरु काय करतो? माणसातला संत निर्माण करतो. त्यामुळे पारस हा निर्जीवाला निर्जीवच ठेवतो, तर गुरु हा सजीवाला देवत्वाकडे घेऊन जातो. त्यामुळे गुरुचं महत्व, संतांचं महत्व कसं आहे? जास्त मोठं आहे. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे? निरंतर संतांच्या पायाशी लीन असलं पाहिजे. शेवटच्या ओळीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे वत्स धेनुवेचा चित्ती तैसे मज येती सांभाळे. महाराज या ठिकाणी एक दृष्टांत देतात की ज्याप्रमाणे धेनुवेचा, धेनू म्हणजे गाय, गाय ज्या पद्धतीच्या वासराची काळजी घेते, सातत्यानं अलर्ट राहते, तसंच संत काय करतात? मला सुद्धा सांभाळत असतात. त्यामुळे संतांच्या उपकारामध्ये आपण राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने या समाजामध्ये संत आहेत आणि म्हणून काय होत आहे, हा समाज एक चांगल्या सुस्थितीमध्ये आहे. ह्या समाजाची जी ऑर्डर आहे, ह्या समाजाची व्यवस्था आहे, ही व्यवस्था चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी संतांचा फार मोठा रोल आहे. त्यामुळेच ज्या पद्धतीने एखादी गाय वासराला सांभाळते त्या पद्धतीने संत आणि गुरु काय करतात, त्यांच्या शिष्यांची, या सामान्य जनतेची काळजी घेतात. आणि जर असे गुरु नसतील तर काय होईल? कबीरजी सांगतात की आग लगी आकाश में झरझर झरे अंगार, संत न होते जगत में तो जल मरता संसार. आग लगी आकाश में, आकाशामध्ये आग लागली, काय होणार? झरझर झर अंगार म्हणजे आकाशातून आगीचे लोळ खाली पडणार. आणि मग हे आगीचे लोळ खाली पडणार आणि मग जर आगीचे लोळ खाली पडले तर काय होईल? हे सगळं जग पेटून जाईल. म्हणून कबीरजी पुढच्या ओळीमध्ये म्हणतात की संत न होते जगत में जलमरता संसार. असे आगीचे लोळ हे अज्ञानाचे, द्वेषाचे, असूयेचे, लोभाचे, वासनेचे हे जे आगीचे लोळ सातत्यानं आकाशातून खाली जमिनीवर पडत आहेत आणि त्यामुळे माणसं पेटत आहेत. आणि या पेटणाऱ्या माणसांना सांभाळण्याचं, या पेटणाऱ्या माणसांना जपण्याचं काम कोण करत असतात तर या समाजातले संत करत असतात. म्हणून या ठिकाणी कबीर महाराज म्हणतात की संत न होते जगत में जल मरता संसार. मरून जातो हा संसार, हे जग नष्ट झालं असतं जर संत नसते. एवढं महत्वाचं काम हे या संतांचं आहे. हे जगद्गुरु तुकोबाराय यांनी सुद्धा त्यांच्या अभंगातून सांगितलेलं आहे, कबीरांनी सुद्धा यांच्या अभंगातून सांगितलेलं आहे. आणि यापूर्वी आपण चर्चा केल्याप्रमाणे संत म्हणजे हे बाह्य अवडंबर करणारे, वेगवेगळ्या प्रकारची वस्त्र घालणारे, भस्म लावून मोठे मोठ्यांना आवाज करणारे हे संत नाहीत. तर संत हे तुमच्या आमच्यामध्ये आहेत, साध्या कपड्यांमध्ये आहेत आणि हेच काय करतात, लोकांना, समाजाला दिशा देण्याचं काम करतात. आणि जो कोणी समाजाला दिशा देण्याचं काम करेल, जो कोणी समाजात प्रेम, आत्मीयता, मानवतेची प्रेरणी करेल, तो कोण असणार आहे? संत आहे. आणि महाराज अशाच संतांना वंदन करावं असं आपल्याला सांगतात. आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे, जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे, संत कबीरांनी सांगितल्याप्रमाणे आपण संतांना वंदन करून या ठिकाणी थांबूया आणि भेटूया पुढच्या रविवारी एका नवीन अभंगासोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.